आपले विचार, आपले कार्य आम्हासाठी आहे एक प्रेरणा. म्हणूनच आपले स्वागत करण्यास आतुर हीच जायंट सहेलीची भावना. मी डॉक्टर अश्विनी पाटील, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर व आपल्या सर्व उपस्थितांचे जायंट्स ग्रुप ऑफ या वर्षी आम्ही जो स्थायी प्रकल्प केलेला आहे तो आहे वृक्ष संवर्धनाचा आणि म्हणूनच वृक्षाला पाणी घालून वृक्ष संवर्धनाची परंपरा आम्ही जपत आहोत.
जायंट्स ग्रुप तो सर्व कॉलेजेस, शाळा, त्यानंतर एम I D सीतील कर्मचारी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं, जनजागृती करण्याचं काम केलं. तसंच शैक्षणिक, बालकल्याण, महिला सक्षमीकरण, सबलीकरण, आरोग्य अशी अनेक उपक्रम आम्ही यावर्षी राबवून आमचं पंचवीसावं वर्ष अगदी उत्साहाने साजरं.
Me giant group of young giant group Islampur Saheli, young giant group of Islampur Saheli,
Young Giants Group of Islampur Saheli.
Islampur giant group of सहेलीच्या अध्यक्षा लेपल पिन प्रदान करीत आहेत.
देणाऱ्या ज्ञानवर्ती शिक्षकांचा सत्कार हा शिक्षण क्षेत्राचा गौरव आहे. अशा या पुरस्काराचे वाचन आज श्रद्धा कुलकर्णी ताई करतील.
सहेली आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानपत्र. महोदय, आपणास हे सन्मानपत्र प्रदान करताना आम्हा जायंट्स परिवाराला विशेष आनंद होत आहे. समाजाला दिशा देण्याचे महान कार्य आपण करीत आहात. आपण प्रतिभाशाली व विचारजीवी व्यक्ती आहात. जीवनाच्या रणांगणात गुरुधर्म जगवताना आपला मेंदू नेहमी परजलेला असतो. त्यातूनच वर्तमानाला विधायक, भविष्याची पायवाट दाखवणाऱ्या विविध कल्पना, योजना, विचार, उपक्रम आपल्या मनात उसळत असतात. प्रथमतः विद्यार्थ्याचे हृदय परिवर्तन, हृदय परिवर्तनातून समाज परिवर्तन, विचार परिवर्तनातून मूल्य परिवर्तन अशी क्रांतीची सोपान प्रक्रिया आपल्या ठाई आहे. पुस्तकात शब्द असतात, त्याचा अर्थ आयुष्यात असतो. शिक्षण अर्थाचे हवे तरच ते साध्य होते. पुस्तकी शिक्षणापेक्षा जीवन शिक्षणाचा आग्रह धरणाऱ्या आपल्यासारख्या समाजदूताला आदरपूर्वक, सन्मानपूर्वक हे सन्मानपत्र प्रदान करीत असतात. आमचे शब्द अपुरेच पडतात. कदाचित गदी मडमंकर या शब्दप्रभूला आपल्यासारख्या गुरुकडून पाहूनच काव्य स्फुरलं असावे. उमटली सोन्याची पावले, दारावरून माझ्या कोण देवदूत गेले, जाता जाता पुसट सावली जेथे जेथे अंगणी पडली, तेथे तेथे प्रजासत्ताची हसू लागली फुले. खरं तर आपणाकडे आम्ही काय कारुण्यपूर्वक विनवणी करायची म्हणजे कुसुमाग्रजांच्या पसायदानाची आठवण होते. सर्वात्मका सर्वेश्वरा गंगाधर शिवसुंदरा, जे जे जगी जगेत दया म्हणे माझा म्हणे करुणा करा.
Kasegaon education society arts, commerce and science college, Ashta येथे कार्यरत आहे. शिवाजी विद्यापीठातील काही कमिटीमध्ये त्यांनी आपले योगदान दिले आहे. सरांच्या बरोबर त्यांचे जर कुटुंबीय असतील तर कृपया त्यांनी पुढे यावे. ॲज अ सिनेट मेंबर म्हणून member of board of studies in geography, geology, meteorology, research and university development committee. पुरस्कारासाठी मी डॉक्टर तुकाराम जयश्री शिंदे सर यांना मंचावर आमंत्रित करते. मी माननीय गिरीश चितळे सर यांना विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा. श्री टी जे शिंदे सर हे कासेगाव एज्युकेशन सोसायटी श्रीमती कुसुमा.
कुसुमताई राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर येथे प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. शिवाजी विद्यापीठातून पीएच डी फिजिक्स ही पदवी संपादन करून गेले तीस वर्षाहून अधिक काळ ते ज्ञानदानाचे काम करत आहेत. शिकवण्याबरोबरच संशोधनाचे क्लास धरलेल्या शिंदे सरांनी गॅस सेन्सर, मायक्रोवेव्ह, अँटिना यांना आमंत्रित करत आहे. मी माननीय ॲडव्होकेट विलास पवार सर यांना विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा. सौ गुलजार अत्तार मॅडम या श्री मानकेश्वर विद्यालय सुरूळ येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून गेली वीस वर्ष कार्यरत आहेत. उपक्रमशील व विद्यार्थीप्रिय शिक्षिका तसेच कवयित्री, लेखिका आणि निसर्गप्रेमी म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत ग्रंथालय उपक्रमासाठी त्यांचा ललितबंध या पुस्तकाची निवड झालेली आहे. या पुस्तकाच्या प्रती महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेकडून राज्यातील शाळांना वितरित करण्यात आल्या आहेत. कोरोना योद्धा म्हणून त्यांचा सन्मान झालेला आहे. समाज प्रबोधनावरील अनेक लेख आणि आकाशवाणीवरून प्रबोधनही त्यांनी केलेलं आहे. सांगली जिल्हा हिंदी अध्यापक मंडळात उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान केला गेला आहे. विषयतज्ञ आणि मार्गदर्शक म्हणून जिल्हा स्तरावर त्यांनी अनेक वेळा हे काम केलेले आहे. Thank you ma'am. पुढील पुरस्कारासाठी मी विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा. संध्या सपकाळ मॅडम या जिल्हा परिषद शाळा भटवाडी येथे कार्यरत आहेत. त्यांच्या परिश्रमाने सलग दहा वर्ष माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी यांचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. तसेच कथाकथन, वक्तृत्व स्पर्धा यांच्यामध्येही त्यांनी बरेच यश मिळवलेलं आहे. विविध उपयोगी शालेय उपक्रम सहभाग तसेच क्रीडा स्पर्धासाठी मुलांना प्रोत्साहन, विद्यार्थी दिंडी, वनभोजन, योग दिन, संगीत कवायत असे अनेक शालेय उपक्रम महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीकडून कार्यासाठी सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलेले आहे. खूप खूप धन्यवाद सर आणि मान्यवरांचाही आभार करते. मी श्री गिरीश चितळे सरांना विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा. सुधाकर पवार सर ही गेली अनेक वर्ष जनता विद्यालय इथं कार्यरत आहेत. मुलांनी शिकावे ही त्यांची धडपड आणि तळमळ आम्ही बघितली आहे. आमचे जेवढे पण कार्यक्रम जनता विद्यालयामध्ये होतात, पवार सर नेहमीच त्यासाठी सहकार्य करतात. मुलांना विविध विषय, क्रीडा यामध्ये रुची उत्पन्न व्हावी म्हणून ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. मुलांना चांगली पुस्तके वाचण्यास मिळावी, वाचण्यावरती त्यांचा भर असतो. अतिशय गरीब आणि गरजू मुले या विद्यालयात आहेत, पण सरांच्या योगदानामुळे त्यांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे शिक्षण नुसते पुस्तकीच नाही तर जीवनातील मूल्य शिक्षण सुद्धा ते देतात.
शाळेचे शिक्षक या मॅडम.
खूप खूप त्यांच्या आजींनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे, त्यांच्यातर्फे तिनं मिळवलेला आहे. अनन्याला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. पुढील पुरस्कारासाठी मी जयेश खांडके यांना आमंत्रित करते. ते बॉर्डरवरती असतात तरी सुद्धा युद्धाच्या काळामध्ये त्याची एक्झाम असून सुद्धा त्यांना हे यश.
एकत्र जमलेले सर्व जायंट्स बंधू, उपस्थित मान्यवर आणि भगिनी.
Group of Giants Group of Islampur सहेलीच्या अध्यक्षा, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे R D Sawant sir, Girishdada Chitale sir, त्याचप्रमाणे.
सहेलीच्या अनन्या शहा आणि आपण सर्वजण. सुरुवातीलाच मी master of ceremony doctor
Giants group of Islampur सहेलीच्या आजच्या जायंट सप्ताहाच्या समाप्तीच्या कार्यक्रमामध्ये.
आम्ही जायंट्समध्ये आलो, पहिल्याच वर्षी अवयवदान जागृतीसाठी मी स्वतः त्यांच्याबरोबर, चारूबरोबर काम केलं आणि त्याचवेळी चितळे ब्रँडकडनं जे काही समाजोपयोगी काम केलं जातं हे आम्हाला कळायला लागलं आणि आज
जायंट्स ग्रुप सहेली यांच्या विद्यमाने या ठिकाणी आयोजित केलेला हा आदर्श शिक्षक आणि गुणवंत विद्यार्थी पुरस्कार प्रदान सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं मला आज या ठिकाणी दोन.